आम्ही आज महादेव कृषी ॲग्रो एजन्सी ह्या एजन्सीचे गोडाऊन त्यांनी दोन ठिकाणी भोकर येथे दोन ठिकाणी त्यांनी अनधिकृत गोडाऊन तिथे औषध साठवण्यासाठी त्यांनी जे आहे अनधिकृत गोडाऊन त्यांनी तिथे थाटलेले आहे. आम्ही वेळोवेळी महादेव एजन्सीच्या विरोधात 12/1/2024 तालुका कृषी अधिकारी भोकर यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलो होतो की गोडाऊनचा परवाना नसते वेळेस गोडाऊन अवैधरित्या चालवल्या जाते, तिथं कृषी अधिकारी कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आणि महादेव कृषी एजन्सी ह्या गोडाऊनला नगरपालिकेच्या टीनशेड नगरपालिकेची टीनशेडला परमिशनसुद्धा नाही आहे. परमिशनसुद्धा नसते वेळेस हा प्रोप्रायटर स्वप्नील केशव गाडे तिथे अनधिकृत औषध साठा चालवत आहे. त्याच्यावर इथले जिल्हाधिकारी असो, तालुका अधिकारी असो, यांनी आतापर्यंत आम्ही 8 महिने झाले कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. मला ह्याच्यामध्ये शंका वाटते की अधिकारी ह्याच्यामध्ये काही हातमिळवणी केलेली आहे का?
सर, आपली मागणी काय राहणार आहे या बाबतीत?
सदरील व्यक्ती बेकायदेशीररित्या घातक रासायनिक खते व कीटकनाशकाचा साठा साठवणे करून विक्री करत आहे. सदर व्यक्तीवर त्यांच्या कृषी सेवा एजन्सीवर त्यांचं रजिस्ट्रेशन रद्द करायला पाहिजे आणि संबंधित त्या गोडाऊनवर सुद्धा कारवाई करून पंचनामा करून कारवाई करायला पाहिजे.
आज आपण निवेदन दिलं, त्या निवेदनाच्या अंती संबंधित अधिकारी असतील त्यांनी काय भूमिका मांडली आणि त्या जर भूमिका मान्य नसेल तर आपली काय भूमिका राहणार आहे?
आम्ही याच्या पहिले सुद्धा 2 वेळेस जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी हो आम्ही करू, हो आम्ही करू, त्यांचं चालढकल चालू आहे. आणि आम्हाला एवढंच सांगायचं आहे की संबंधित व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे.